नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आपण रोज MAHASANGHARSH NEWSच्या महाबिझनेस या कार्यक्रमात वेगवेगळ्या व्यावसायिकांचं तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणाऱ्या एक यशस्वी उद्योजकांचे आपण मुलाखती घेत असतो. असेच आज आपल्यासोबत जे आपल्या आरोग्याशी निगडीत असलेले आणि अशा महिला यशस्वी डॉक्टर आपल्यासोबत आहेत, डॉक्टर मनीषा काटे मॅडम. MAHASANGHARSH NEWSच्या महाबिझनेस या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
मी डॉक्टर मनीषा काटे. माझं Health is Wealth Advance Homeopathic Clinic आहे कामोठ्यामध्ये. माझं जवळजवळ 2007पासूनचा एक्सपिरियन्स आहे होमिओपॅथिक ट्रीटमेंटवरचा. मी BHMS केलं आहे खारघरवरून, येरला मेडिकल कॉलेजवरून आणि मास्टर्स इन ॲडव्हान्स होमिओपॅथी केलेलं आहे इंटरनॅशनल अकॅडमीमधून. तर माझा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी पेशंटना होमिओपॅथिक ट्रीटमेंट देण्यामध्ये बऱ्यापैकी यश आलेलं आहे. तर त्याबद्दलचा माझा प्रवास आता आपण इथे सांगूयात.
मॅडम, आमच्या दर्शकांना सर्वात प्रथम आपला अनुभव सांगा होमिओपॅथीबद्दलचा.
ॲक्च्युली कसं आहे की होमिओपॅथिक जी ट्रीटमेंट आहे त्या होमिओपॅथिक ट्रीटमेंटबद्दल लोकांमध्ये खूप जास्त गैरसमज आहे. लोकांना असं वाटतं की होमिओपॅथिक ट्रीटमेंट आहे ती फक्त की जे आजार जुने आहेत, जसे की किडनी स्टोन आहे किंवा गुडघ्यांचा त्रास आहे, गुडघे दुखतात आहे किंवा असे जे जुने आजार आहेत त्याच्यासाठीच होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यावी आणि सर्दी, ताप, खोकला, उलटी, जुलाब ह्यासारख्या आजारांवर ट्रीटमेंट होमिओपॅथी देत नाही किंवा होमिओपॅथी रिझल्ट देत नाही असं बऱ्याच लोकांना वाटतं. पण ते एकदम चुकीचं आहे, कारण लोकांनी त्याचा कधी अनुभवच घेतला नाही तर त्यांना त्याच्यामध्ये काय कळणार आहे. तर माझ्याकडे असेही पेशंट आहेत की ज्यांना हाय ग्रेड फीवर येतो, 102, 103, 104 फीवर येतो किंवा लूज मोशन्स आहेत, वॉमिटिंग्स होतात, आणखी बरेच काही की ज्यांना कधीकधी असंही होतं की पेशंटला ॲडमिशनची गरज लागते. तर त्या ठिकाणीही होमिओपॅथिक ट्रीटमेंट खूप जास्ती यशस्वी आहे आणि लोकांनी मला असं वाटते की होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा लाभ घ्यावा. कारण कसं आहे की इतर तुमचे जे बाकीच्या ज्या ट्रीटमेंट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट्स असतात. जरी ते तुम्हाला आत्ता नाही दिसले तरी ते कालांतराने त्याचा साईड इफेक्ट तुम्हाला दिसणार. पण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही अशी ट्रीटमेंट आहे की त्यांनी तुम्हाला फरकही पटकन पडतो, आणखी त्याचे साईड इफेक्टही काही नसतात. हां, आता एखादा जर माझ्याकडे पेशंट आला की ज्याला आता समजा ज्याला थायरॉईडचा त्रास 10 वर्षापासून आहे आणि त्यांनी थायरॉईडची 10 वर्षापासून औषधं घेतो किंवा डायबिटीज आहे जे 10 वर्षापासून तो औषधं घेतो, तर असा जर माझ्याकडे पेशंट आला तर त्या पेशंटला डेफिनेटली ट्रीटमेंट थोड्या दिवस जास्ती कंटिन्यू करावी लागते, कारण पेशंट ऑलरेडी ॲलोपॅथिक ट्रीटमेंटवर आहे, तर तो आमच्याकडे आल्यावर इमिडिएटली आपण औषधं बंद करू शकत नाही. तर हळूहळू जशी होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू होते तसं हळूहळू आपण त्याचा डोस कमी करून करून मग त्यांचे मेडिसिन बंद करू शकतो. पण ह्याच आजारांना फक्त जे आजार पेशंट जेव्हा उशिरा येतो तेव्हाच त्याला पूर्णपणे फरक पडायला वेळ लागतो. पण फरक पडायला सुरुवात तर लगेच होते, पण आजार पूर्णपणे बरा व्हायला वेळ लागतो, एक थोडा कालावधी लागते, ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर मला असं वाटतंय की लोकांनी होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊन तरी पाहावी, एकदा तरी घेऊन पाहावी.
मॅडम, हे जे होमिओपॅथिक ट्रीटमेंट आहे ही कोणकोणत्या आजारावरती आपण करू शकतो?
बघा, आता होमिओपॅथिक ट्रीटमेंट मी जसं म्हटलं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की क्रॉनिक आजारांवरच ट्रीटमेंट घ्यावी, पण नाही. होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुमच्या सर्दी, ताप, खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत सर्व आजारांवर तेवढ्याच परिणामकारक ट्रीटमेंट आहे ती. तर ते तुम्ही अनुभवलं पाहिजे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की जे आता काही समाजाचे लोक आहेत ती लोकं होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतात, जसे साऊथ इंडियन लोक आहेत, बेंगॉली लोक आहेत, ती लोकं होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतात. ती लोकं ॲलोपॅथी ट्रीटमेंट फार रेअरली घेतात. आता माझ्याकडे बरेच असे पेशंट आहेत जे साऊथ इंडियन आहेत, जे बेंगॉली आहेत, की जे पहिले प्रेफरन्स होमिओपॅथीला देतात. तर मला असं वाटतं की लोकांनी आता आपल्या काय बोलतात आरोग्याविषयी विचार केला पाहिजे. कारण आपण आता असं बघतोय की बरेच नवीन नवीन आजार येतात आहे, की जसे की आपण आता बघतो की डायबिटीज तुम्ही बघाल की आता पूर्वी ते 50च्या वर गेल्यावर डायबिटीज व्हायचा लोकांना, हेरिडिटरी असल्यावर. आता 30च्या आतमध्ये डायबिटीज होतोय. किंवा हार्ट डिझीज तुम्ही बघा 50-60 झाल्यानंतर लोकांना अटॅक यायचे.
पुन्हा कॅन्सर आहे.
कॅन्सर आहे, कॅन्सरचं पण प्रमाण वाढलंय. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा कशा आहेत की जेव्हा जेवढं तुम्ही शरीरात जेवढं केमिकल घ्याल जेवढं तुम्ही शरीरात केमिकल घ्याल त्याचा कुठे ना कुठेतरी हळूहळू हळू आपल्या शरीरावर परिणाम होतो आणि मग असे आजार आपल्याला जे खूप उशिरा व्हायला पाहिजेत की जे व्हायला नाही पाहिजेत ते खूप पटकन सुरू व्हायला लागलेत आजकाल.
म्हणजे मॅडम, कुठेतरी होमिओपॅथिकचे जे पेशंट आहेत त्यांना साईड इफेक्ट होत नाहीत जे आपले होमिओपॅथिकचे ट्रीटमेंट घेतल्यानंतर, आणि याने लवकरही आजार बरा होऊ शकतो.
बरा होऊ शकतो. हो, खूप लवकर बरा होऊ शकतो. आता तुम्हाला आम्ही आमच्या पेशंटचे टेस्टिमोनियल दाखवणारच आहोत की ज्यांनी आमच्याकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे. म्हणजे इतक्या पटकन बरा होतो की त्यांनासुद्धा इमॅजिन नव्हतं झालं की अरे होमिओपॅथीने एवढ्या पटकन फरक पडतो. माझ्याकडे तर एक अशी केस आहे सर की एक मुलगा होता, त्याला इथे हाताला जखम झालेली होती. हाताला ते क्रिकेट खेळताना सीझन बॉल असा लागलेला आणि त्याला हाताला तिथे जखम झालेली आणि ती जखम झालेली त्याला जवळजवळ 1 वीक झालेला आणि ती जखम एवढी खोल होती की त्या पेशंटचं म्हणजे आतमधलं सगळं मसल्स दिसत होते, मांस दिसत होतं, एवढं ते खोल होतं असं. आणि त्या पेशंटला म्हणजे माझ्या जवळच इथे साईड माझ्या क्लिनिकच्या बाजूलाच त्यांचं ऑफिस होतं. तर तो मुलगा माझ्याकडे संध्याकाळी 8 वाजता आला आणि मला म्हणाला की मॅडम मला ह्याच्यावर औषध होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायची आहे, तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटने ह्याच्यावर फरक पडेल का, असं त्यांनी मला विचारलं. तर म्हटलं ना, का नाही पडणार, खूप चांगला फरक पडेल. तर म्हणाला ठीक आहे मॅडम, मला कारण मला जे सांगितलं आहे म्हणजे मला हॉस्पिटलमध्ये त्याला ड्रेसिंग करून मग परत ड्रेसिंग करून करून जसं ते बरं होईल तर लास्टला मग टाके घालणार असं सांगितलेलं आहे त्यांनी. तर मला ह्या सगळ्या गोष्टींची भीती वाटते, इंजेक्शन आणि ह्या सगळ्या गोष्टीची भीती वाटते, म्हणून मी फक्त होमिओपॅथीकडे आलेलो आहे, तर त्याच्यामध्ये फरक पडेल का? तर मी म्हटलं तुम्ही घेऊन तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर त्या पेशंटला आम्ही रात्री 8 वाजता औषध दिलं आणि खायला पण औषध दिलं आणि तिथे लावायला सुद्धा औषध दिलं, म्हणजे तिथे जे आहे जखम आहे जखमेवर लावायला सुद्धा औषध दिलं. तो पेशंट दुसऱ्या दिवशी सकाळी 2 वाजता, दुपारी 2 वाजता माझ्याकडे आला आणि मग त्यांनी मला दाखवलं की मॅडम ही जखम तर आता बंद झाली, आता मी औषध कुठे लावू? म्हणजे तुम्ही बघितलं 24 तासाच्या आत त्याला फरक पडला, 24 तासाच्या आत. तर हे म्हणजे एक मिरॅकलच्या पलीकडे आहे, म्हणजे कोणालाही इमॅजिन पण नाही वाटणार किंवा तुम्हाला असं वाटेल की मी खोटं बोलते की काय आहे असं.
मॅडम, हे होमिओपॅथिकच्या ट्रीटमेंट तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या पेशंटला देतात, तुमचा स्वतःचा वैयक्तिक काय अनुभव आहे का असा?
हो, नक्कीच आहे. माझा वैयक्तिक अनुभव आहे म्हणूनच मी होमिओपॅथिक ट्रीटमेंट पेशंटनाही देते आणि म्हणजे माझे जे निकटवर्तीय माझे फॅमिली मेंबर्स आहेत, सगळ्यांना मी होमिओपॅथिक ट्रीटमेंटच देते आणि सगळ्यांना मी सजेस्टही करते. कसं आहे की माझा जो होमिओपॅथीचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये मला बऱ्याच गोष्टी अशा शिकायला मिळाल्या की कसं होतं की मला जेव्हा डॉक्टर बनायचं होतं तेव्हा जनरली सगळे लोक डॉक्टर बनायला जातात तेव्हा MBBSचाच विचार करतात. तर मीही तोच विचार केलेला MBBSचा. पण तेच आता थोडं MBBSमध्ये ॲडमिशन नाही भेटलं, तर आपला आरक्षणाचा मुद्दा तोच आहे, तर त्याच्यामध्ये मला ॲडमिशन नाही भेटलं. तर आयुर्वेदामध्ये घ्यायचं होतं, पण आयुर्वेदामध्ये मराठी असतं आणि होमिओपॅथीमध्ये कसं होतं की माझं इंग्लिश मीडियममधून झालेलं म्हणून मला काही लोकांनी सजेस्ट केलं की तुम्ही होमिओपॅथीमधून करा म्हणून, BHMS करा. तर मी म्हटलं ठीक आहे. तर मी नाईलाजाने ॲक्च्युली ॲडमिशन घेतलेलं, पण मी कॉलेजमध्ये आमच्या बघितलं की काही जे डॉक्टर होते त्यांची OPD एवढी चांगली असायची की सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एवढे पेशंट असायचे की ते म्हणजे त्या सरांना जेवायला जायची वेळ नसायची आणि खूप चांगले रिझल्ट्स होते सर. इतके छान रिझल्ट होते की आमच्या कल्पनेच्या पलीकडे होते. मग ते मी सगळं पाहिलं आणि म्हटलं की नाही हो, म्हणजे जी उपचार पद्धती एवढा छान रिझल्ट देते आणि ज्या उपचार पद्धतीचं आपण शिक्षण घेतोय तर त्याच्यामध्येच आपण पुढे जावं आणि तेच सजेस्ट करावं. कारण बरेच लोक मी पाहिले की होमिओपॅथी करून पण GP practice करतात किंवा ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतात. पण मला ह्याचा स्वतःला मला एवढा चांगला अनुभव आलेला की म्हणजे मी मग त्याच्यानंतर मी ठरवलं की मी होमिओपॅथीच प्रॅक्टिस करणार. तर असा माझा प्रवास आहे.
मॅडम, आमच्या दर्शकांना आपल्या ज्या मेडिकलमधील त्या स्ट्रीम आहेत, म्हणजे जसं की ॲलोपॅथी आहे, एक होमिओपॅथिक आहे, नंतर एक आयुर्वेदा आहे, तर याच्यात काय फरक आहे?
सर, खूप खूप जास्त फरक आहे. कसं आहे सर, ॲलोपॅथिक मेडिसिन्स आहेत त्या कशा असतात, स्पेसिफिक असतात. स्पेसिफिक असतात म्हणजे कसं असतं की त्यांच्याकडे प्रत्येक आजारासाठी एक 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 औषध आहे. फॉर एक्झाम्पल, फीवरसाठी अँटीफेब्राईल आहे, इन्फेक्शन झालं असेल तर अँटीबायोटिक्स आहेत, सर्दीसाठी अँटी ॲलर्जिक्स आहेत, म्हणजे असे वेगवेगळे असे मेडिसिन्स आहेत. आणि ते कसे असतात की त्या औषधाचा एक नाही म्हटलं तरी पेशंटला कुठे ना कुठेतरी साईड इफेक्ट होतोच. आता ते मला सांगण्याची गरज पण नाही. आणि आयुर्वेदा जी स्ट्रीम आहे, आयुर्वेदामध्ये कसं आहे की आयुर्वेदामध्ये जे झाड पाला वगैरे जो असतो त्याचा अर्क वगैरे तो यूज केला जातो. आणखी त्याच्यामध्ये मटेरियल डोस असतो. मटेरियल डोस म्हणजे की ते झाडपाल्याचा अर्क वगैरे डायरेक्ट दिला जातो. तर ते एक त्याचं आयुर्वेदिक ट्रीटमेंट अशी आहे. आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंट अशी आहे की जे औषधं ज्या गोष्टीपासून बनवलेली असतात त्या औषधाला खूप जास्ती प्रमाणात डायल्यूट केलेलं असतं. डायल्यूट म्हणजे त्या औषधाचे ज्या गोष्टीपासून ते औषध बनलंय किंवा ज्या झाडपाल्यापासून ते औषध बनलंय त्याचा मटेरियल फॉर्म खूपच खूपच जास्ती कमी असतो, त्याच्यामुळे त्याचा साईड इफेक्ट काहीच नसतो. तर हा फरक आहे. नाही तर बऱ्याच लोकांना काय वाटतं की आयुर्वेद आणि होमिओपॅथी सेम आहे, पण ते सेम नाही आहे. खूप वास्ट डिफरन्स आहे. म्हणजे आयुर्वेद आहे त्याचा जन्म भारतामध्ये झालेला आहे आणि होमिओपॅथीचा जन्म जर्मनीमध्ये झालेला आहे. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमॅन जे होते त्यांनी 1700मध्ये होमिओपॅथीची डिस्कवरी केलेली आहे. तर खूप जास्ती फरक आहे सर.
मॅडम, आपलं जे हे क्लिनिक आहे हे कोठे आहे? जर आमच्या दर्शकांना तुमची भेट घ्यायची असेल काही जर आजारांसाठी किंवा काही, आता जर पाहिलं तर महिलांमध्येही अनेक मोठमोठे आजार आहेत, कॅन्सर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत.
हो. हो.
अशा महिलांना दैनंदिन जीवन जगत असताना गृहिणी म्हणून त्यांनी असे आजार आहेत आणि ते दुर्लक्षित करतात. तर आपल्याला जर येऊन भेटायचं असेल एक महिला डॉक्टर म्हणून, तर आपला हा पत्ता कुठे आहे आणि संपर्क?
सर, माझं health is wealth advance homeopathic clinic sector 34 कामोठ्यामध्ये आहे. तुम्ही गुगलवर health is wealth advance homeopathic clinic टाकलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये माझी वेबसाईट दिसेल आणि त्या वेबसाईटमध्ये तुम्ही जाऊन बघूही शकता की बाकी जे माझ्या पेशंटनी ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांचा तुम्ही रिझल्ट बघू शकता, त्यांचे रिव्ह्यू बघू शकता, त्यांनी त्याच्यामध्ये रिव्ह्यू दिलेले आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता.
रिझल्ट.
आणि माझं क्लिनिकचं टायमिंग सकाळी 11 ते 2 आणि संध्याकाळी 4 ते 8, सोमवार ते शनिवार. फक्त रविवारी क्लिनिक बंद असतं, अदरवाईज इतर म्हणजे सुट्ट्यांच्या दिवशीसुद्धा चालू असतं. जर काही मेजर नसेल तर सुट्ट्यांच्या दिवशीसुद्धा माझं क्लिनिक चालू असतं. आणि मी प्युअर होमिओपॅथिक ट्रीटमेंट देते, म्हणजे जराही ॲलोपॅथिक ट्रीटमेंट देत नाही.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आमच्या दर्शकांना आपण होमिओपॅथिकबद्दल माहिती दिलीत, अगदी बारकाईने सर्व गोष्टींचा उलगडा केलात. MAHASANGHARSH NEWS आपले खूप आभारी आहे. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर, तुम्ही मला तुमच्या चॅनलवर येऊन मला बोलण्याची संधी दिली आणि माझ्या होमिओपॅथीबद्दल मला लोकांपर्यंत जनजागृती करता आली तुमच्या माध्यमातून, त्याच्यासाठी मी तुमची खूप जास्त आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार, मी मीनाक्षी बागल. हा माझा 9 वर्षाचा मुलगा आहे. ह्याला जुलै 2023मध्ये नाकामध्ये इन्फेक्शन झालं होतं, जे की मेजर इन्फेक्शन आहे. त्याला वेस्टिब्युलायटिस बोलतात. तर त्यामध्ये त्याला खूपच हायग्रेड फिवर होता, 102 103 असा ताप असायचा. तर त्यावेळेला आम्ही ENT स्पेशलिस्टशी कन्सर्न केलं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्याला खूपच हायग्रेड फिवर आहे, प्लस नाकाला स्वेलिंग पण आहे, तर तुम्हाला त्याला ओरल अँटीबायोटिकने काहीच फरक पडणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला ॲडमिट करावं लागेल IV अँटीबायोटिकसाठी. तर आम्ही डॉक्टर मनीषा काटे यांच्याकडे ऑलरेडी होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेत होतो, म्हणजे फीवरसाठी किंवा सर्दी खोकला यासाठी. तर आम्ही त्यांच्याशी कन्सर्न केलं, तर त्या आम्हाला मॅडमनी असं सजेस्ट केलं की होमिओपॅथी ट्रीटमेंटने ह्याच्यावर आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. मग आम्ही होमिओपॅथी ट्रीटमेंट चालू केली मॅडमकडे आणि हळूहळू ती स्वेलिंग सेकंड डेपासून थोडी कमी झाली आणि थर्ड फोर्थ डेपासून अगदीच कमी झाली. त्यामुळे माझ्या मुलाला खूपच फरक पडला. त्याबद्दल आम्ही मॅडमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद मॅडम.
मी रोशनी राजेश भोसले. मला ॲसिडिटीचं आणि IBSचा खूप त्रास होत होता. तर मी मॅडमकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू केली आणि त्याच्याने मला खूपच फरक पडला. 6 महिन्यातच मला म्हणजे फरक पडला. त्याच्यानंतर आता 6-7 महिने झाले मी कुठलीही औषधं घेत नाही. सगळी मॅडमची होमिओपॅथिकची औषधं बंद केले. Thank you madam.